प्राध्यापक भीमाशंकर मोतीपोळे श्री जगद्गुरू विश्वाराध्य ज्ञानसिंहासन काशीपीठ यांच्या पुरस्काराने सन्मानित. दिनांक सत्तावीस जुलै शनिवार रोजी सोलापूर येथील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात श्री जगद्गुरू विश्वाराध्य ज्ञानसिंहासन जंगमवाडी मठ वाराणसी यांच्या वतीने दिला जाणारा यंदाचा पत्रकारिता क्षेत्रातील पुरस्कार लातूर येथील दैनिक यशवंत वृत्तपत्राचे संस्थापक संपादक प्राध्यापक भीमाशंकर मोतीपोळे सरांना श्री काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी श्री काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, कडबगाव मठाचे मठाधिपती ज्ञानसिद्ध ओंकार शिवाचार्य स्वामीजी, शब्र राचलिंग शिवाचार्य परंडकर स्वामीजी आदींचे दिव्य सानिध्य होते. दहा हजार रुपये रोख रक्कम, गौरवपत्र, रुद्राक्षमाला, शाल व श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप होते. या प्रसंगी सोलापूर विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू इरेश स्वामी, सिद्धय्या स्वामी हिरेमठ, होटगी मठाचे सचिव शांतया स्वामी, होळी मठाचे श्री शिवयोगी शास्त्री, बाबूराव मैदर्गीकर, बी सी स्वामी, वैजनाथ हत्तरे, अंकुश काळे, शिक्षक संघटनेचे अध्यक्ष शिवानंद भरले, प्राध्यापक नसीमा पठाण, साहित्यिका शांता मरगूर, शोभा बोली, चेतना गौरशेट्टे आदी मान्यवर उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल प्राध्यापक भीमाशंकर मोतीपोळे सरांचे मन्मथप्पा पंचाक्षरी, सुदर्शन बिराजदार, गुलाब पाटील, बाबूअप्पा सोलापुरे, बसवंत भरडे, शिवराजप्पा शेटकार, ॲडव्होकेट सलगरे, ॲडव्होकेट कल्पना भुरे, कमलेश पाटणकर, लक्ष्मीकांत सोनी, डॉक्टर ओमप्रकाश मोतीपोळे, सौ सविता मोतीपोळे, इंजिनियर उषा मोतीपोळे, ॲडव्होकेट सुमित झिंजुरे, प्राध्यापक व्यंकटराव पाटील आदींसह आप्तेष्ट मित्र परिवार तसेच पत्रकार, राजकीय, सामाजिक आदी क्षेत्रातील मान्यवर आदीकडून अभिनंदन केले जात आहे.